चला तर आज आपण जिल्हा परिषद पालघर यांचं कनिष्ठ सहाय्यक लेखा या संदर्भ पदासंदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस जे आहे पालघर जिल्हा कनिष्ठ सहाय्यक लेखा यांच्या एकूण अकरा पदासाठी जी सामाजिक समांतर आरक्षण या जागांची विभागणी होती त्याच्यामध्ये आर्थिक दुर्बल घटक एकूण एक पद सर्वसाधारण जे आहे तर गुणवत्ता यादी जी आहे तर ती अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अंतिम गुणवत्ता यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झाली आहे. जिल्हा परिषद पालघर यांचं हे अपडेट आहे. तर बैठक क्रमांक देण्यात आलेला आहे, गुणवत्ता यादी क्रमांक देण्यात आलेला आहे, उमेदवाराचं नाव देण्यात आलेलं आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये असणाऱ्या उमेदवाराचं नाव देण्यात आलेलं आहे आणि एकूण मार्क्स किती आहेत, कुठल्या प्रवर्गातून त्यांचं निवड झालेली आहे, निवडीचा प्रवर्ग, अर्ज केलेला प्रवर्ग आणि समांतर आरक्षणाचा प्रवर्ग देण्यात आलेला आहे. त्यानंतर ओ बी सीच्या उमेदवारांचं निवड झालेले उमेदवारांनी प्रतीक्षा वा यादीमध्ये असणाऱ्या उमेदवाराच्या नावाची यादी आलेली आहे. त्यानंतर एन टी डी ज्या कॅटेगरी आहे तर त्या कॅटेगरीच्या उमेदवाराची यादी आलेली आहे. त्यानंतर एन टी सी असणाऱ्या उमेदवाराची यादी आहे, व्ही जे एच्या उमेदवाराची यादी आहे, एस टीची यादी आहे. त्यानंतर निवड झालेली आणि प्रतीक्षा यादीमधले उमेदवार आहेत. त्यानंतर एस सीचे आहे. तर हे आहे जिल्हा परिषद पालघर यांचं जे निवड व प्रतीक्षा यादीमधले असणाऱ्या उमेदवाराच्या नावाची यादी जी प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. तर जिल्हा परिषद पालघर कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदासाठी जर तुम्ही अर्ज केला होता तर तुम्ही यादीमध्ये तुमचं नाव चेक करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती हवी असेल परीक्षेसंदर्भातली, अभ्यासासंदर्भातली किंवा कुठल्या भरती संदर्भातली तर कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.